वरळी विधानसभा प्रमुख दत्ता नरवणकर यांच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात वरळीत संपन्न झाला. शिवजयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोबतच विभागातील सर्व सांस्कृतिक मंडळांचा सत्कार देखील करण्यात आला. शिवाजी महाराजांचा इतिहास आम्ही घराघरात घेऊन जाण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी आशा यावेळी दत्ता नरवणकर यांनी व्यक्त केली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आज मोठ्या थाटामध्ये महाराष्ट्रामध्ये तर पुऱ्या हिंदुस्थानामध्ये नव्हे तर पुन्हा देशभर आज साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आम्ही या वरळी विधानसभेच्या वतीने माननीय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व शिवसैनिक एक जोशाने आज आम्ही शिवजयंती साजरी करत आहोत. आणि आज आपल्याला दिसलं असेल या ठिकाणचं चित्र की या वरळीमध्ये आज या ठिकाणी मोठ्या थाटामध्ये आज इथे शिवजयंतीचा कार्यक्रम होत आहे. आज त्याचे पोवाडे होत आहेत शिवाजी महाराज यांच्या याच्यावरती. जे जे आम्हाला करता येईल ते ते आम्ही करत आहोत. कारण जी आठवण आज आम्हाला आज जगायला शिकवलं, ताटमानेने जगायला शिकवलं या महाराजांनी, तेच आम्ही आज वारसा घेऊन हे पुढे जात आहोत. आणि खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र सुखलाम सुफलाम होईल अशी मी अपेक्षा करतो. जे आपण बोललात की शिवाजी महाराजांनी जे काही केलेलं आहे या 360 वर्षापूर्वीपासून ते ते विचार आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही या वरळी विधानसभेमध्ये 10 ठिकाणी शिवाजींची चलचित्र, शिवाजी महाराजांची चलचित्र आम्ही लावलेली आहेत आणि ती शिवाजी महाराजांची चलचित्र लावून तिथे आम्ही देखावा सादर केलेत आणि कार्यक्रम साजरे केलेत. आमच्या सर्व विधानसभेच्या सर्व शाखा प्रमुख, महिला शाखा प्रमुख आणि सर्व पदाधिकारी हा मोठा उत्सव साजरा करत आहेत. सकाळपासूनच सुरुवात आहे. महाराजांच्या फोटोला फुल अर्पण करून आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे.
सर, गड किल्ले संवर्धन प्रकल्प चालू आहे, तरुणाईला त्याकडे वळण्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न राहणार आहे?
कारण आमचा या पक्षाचा जन्मच हिंदुत्ववादी आहे, त्या हिशोबाने हे गडकिल्ले वगैरे जे आहेत हे चांगले व्हावे ही या आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं म्हणणं आहे. आणि मला वाटतं त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक गडकिल्ले हे चांगले झालेले आहेत आणि मला वाटतं अशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये एक विचार करणारे धारा जे हे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते त्यांनी आज घडून गेले. लोकांसाठी जे काही करता येईल ते त्यांनी केलेलं आहे. आणि मला वाटतं की आम्ही सर्व हे महाराष्ट्राची जनता शिवाजी महाराजांचे विचार हे सर्व देशामध्ये सर्वांना आम्ही पोचू एवढा या निमित्ताने सांगतो. थोडंफार कमी पडलो तर लोकांची विचारधारा वेगळी होती. ज्यांना या हिंदू हृदय सम्राट शिवसेना म्हणून बाळासाहेबांनी जी शिकवण दिली होती ते विसरले आणि ज्यांच्या पाठीमागे गेले ते काँग्रेस या छत्रपती शिवाजी महाराजांना कधीच मानत नव्हती आणि ती मानत नसतानाही त्यांचे शिवसेनेचे उबाठा गटाचे पक्षप्रमुख हे त्यांच्या मागून गेले आणि आज मराठी जनता ही त्यांच्यावरती खूप नाराज आहे आणि त्यांचे इथे सुपुत्र आदित्यजी या ठिकाणचे आमदार आहेत, तर इथली जनता खूप नाराज आहेत. फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांनी जेवढ्या मोक्याच्या जागा आहेत त्या बळकवण्याचा प्रयत्न केला आहे, पण आज तुम्ही जर बघाल तर जाता जाता वरळी नाका यासारखा ठिकाण या लोकांनी फक्त पराती बांधून ठेवले आहेत, पण एक शिवाजी महाराजांचं फ्रेम किंवा शिवाजी महाराजांचे बॅनर हे आज लावू शकले नाही आहेत, हेच मला खंत वाटते. काही ठिकाणी बाळासाहेबांचे फोटो ढाकाला लावणारे ही अवलाद आहे म्हणून.
Priyanka Singh, star Maharashtra news, Worli.